शेतकरी मित्रांनो नमस्कार. फोटोमध्ये आपण स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांनी संशोधित केलेले मायकोरायझा, ट्रायकोडर्मा आणि इकोफंगी बी या जीवाणू मदर कल्चरमध्ये निर्माण झालेले जीवाणू आपणास दिसत आहेत. मित्रांनो, आपण मदर कल्चर केल्यानंतर ते मदर कल्चर जसे जसे पूर्ण पुराणे किंवा जुने होत जाईल तसे तसे त्यामध्ये जीवाणूंची वाढ ही झपाट्याने होत जाते. ह्या झालेल्या झपाट्याच्या वाढीमुळे सदर मदर कल्चर सोल्युशन हे अतिशय ताकदवान, प्रभावी, क्रांतिकारक आणि जबरदस्त गुणपरिणाम देणारे बनल्याकारणाने त्याची फवारणी व आळवणी आपण केल्यास आपणास उत्कृष्ट परिणाम मिळतात. तर मित्रांनो, आपल्याही ड्रममध्ये अशा प्रकारे बॅक्टेरियांची वाढ झाल्यास ते अतिशय चांगले संकेत मानावेत व त्याचा वापर आपण फवारणी व आळवणीमध्ये करावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.